मित्रांनो, चैत्र शुद्ध द्वितीया हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिवस मानला जातो. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिवस आहे, म्हणजे आज तो प्रकट दिवस आहे. आणि सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीसला स्वामी समर्थ महाराजांचा स्मरण दिवस असतो. त्यामुळे संपूर्ण महिनाभर स्वामींच्या कृपेचा वर्षाव होणार आहे. स्वामींनी अनेकांना विविध रूपात दर्शन देऊन प्रत्यक्ष अनुभूती दिली आहे. श्री स्वामी समर्थ या नावाचा नामोच्चार केला तरी एक विश्वास, एक चैतन्य, एक आनंद मिळतो असा स्वामी भक्तांचा अनुभव आहे. अक्कलकोट तर स्वामी भक्तांसाठी पंढरी मानली जाते. लाखो भाविक अक्कलकोटला जाऊन आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतात, स्वामींसमोर लीन होतात, स्वामींची कृपा लाभावी यासाठी स्वामी सेवा करतात. केवळ अक्कलकोट नाही तर जिथे जिथे स्वामींचे मठ आहेत तिथे तिथे भाविक मोठ्या प्रमाणात जाऊन स्वामींसमोर नतमस्तक होतात. प्रकट दिन ते स्मरण दिन या कालावधीत पाच सहा दिवस विशेष मानले जातात आणि या दिवसांमध्ये आपण सेवा करून पाच सहा गोष्टींचे विशेष दान केले तर ते अतिशय शुभ, लाभदायी आणि पुण्य फलदायी मानले जाते. मित्रांनो, समस्या संपत नाही, अडचणी थांबत नाही, संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळत नाही, कठोर मेहनत आणि परिश्रम घेऊन सुद्धा काहीच होत नाही. अशी जेव्हा भावावस्था आपली होते तेव्हा स्वामींची कृपा व्हावी अशी आशा अनेक जण मनाशी लावून धरतात. स्वामींच्या प्रकट दिन ते स्मरण दिन विशेष सेवा केल्यास स्वामींचे शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. स्वामींची अखंड कृपा लाभू शकते. समस्या अडचणीतून बाहेर पडण्याचा सकारात्मक मार्ग आपल्याला मिळू शकतो. म्हणून मित्रांनो, हे दिवस जे शुभ दिवस मानले जातात त्या दिवसाला आपण विसरायचे नाही, चुकवायचे नाही. स्वामींच्या प्रकट दिनी आणि त्यानंतर येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी तसेच स्वामींच्या स्मरण दिनी आवर्जून स्वामींच्या मठात किंवा मंदिरात जाऊन दर्शन अवश्य घ्यावे. स्वामींचा प्रकट दिन, त्यानंतर येणारे चार गुरुवार आणि स्वामींचा स्मरण दिन या दिवशी शक्य असेल त्या त्या गोष्टींचे आपण दान करू शकतो. यामध्ये पिवळ्या रंगाच्या गोष्टींचा विशेष समावेश आपण करावा. ते म्हणजे श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानंतर येणाऱ्या हिंदू नववर्षाच्या पहिल्या गुरुवारी पिवळ्या वस्त्राचे दान आपण करावे. यासाठी आपण एखाद्या गुरुजींना, पुरोहितांना, गावातल्या मंदिरातील पुजाऱ्यांना पितांबर दान करू शकतो. तसेच त्यांच्या पत्नीला पिवळी साडी दान करू शकतो. ज्यांना हा उपाय शक्य नाही त्यांनी पिवळे उपर्ण गुरुजींना आणि पिवळे ब्लाऊज पीस त्यांच्या पत्नीला दान द्यावे. दुसरा जो गुरुवार येईल तेव्हा पिवळे पेढे दान करावेत. एखाद्या मंदिरात गेल्यावर प्रसादात पेढा मिळाला की आपल्याला जसा आनंद होतो तसा दर्शनाला येणाऱ्या लोकांना आपल्याकडून यथाशक्ती पेढ्यांचा प्रसाद द्यावा. त्यांच्या क्षणित आनंद शुभेच्छा बनून तुमच्या कमी होतील.
तिसरा जो गुरुवार येईल तेव्हा पिवळी फुलं स्वामींना व्हावीत. त्यात ऋतुमानानुसार उपलब्ध असलेल्या पिवळ्या फुलांचा आपण समावेश करावा. मात्र वाहिलेले फूल श्रद्धेने व्हावे. श्रद्धेने वाहिलेली पाकळी सुद्धा देवापर्यंत पोहोचते, त्यामुळे आपला भाव शुद्ध हवा. चौथा गुरुवार जो येईल तेव्हा गूळ, चणे आणि फुटाणे याचा नैवेद्य दाखवावा. प्रसाद म्हणून तो मंदिरात असलेल्या भाविकांना वाटावा. यथाशक्ती दानपेटीत गुप्त दान करावे. आपण सतत घेण्याचा विचार करत असतो, मात्र या उपायांनी आपलीही देण्याची वृत्ती वाढते आणि आपण देवाच्या सानिध्यात पोहोचतो. चैत्र वैद्य त्रयोदशीला श्री स्वामी समर्थ महाराजांनी अवतार कार्याची सांगता केली. यंदा शनिवारी सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा स्मरण दिन आहे. या दिवशी स्वामींच्या आवडत्या पदार्थांचा नैवेद्य आपण दाखवावा. तसेच स्वामींच्या मठात जाऊन तेथे आलेल्या भाविकांना प्रसादरूपी काहीतरी आपण वाटावं अथवा एखाद्या गरजवंताला द्यावा. आपली मनोकामना भगवंत पूर्ण करेल या श्रद्धेने या गोष्टी कराव्यात. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही कोणी सांगू शकत नाही, परंतु जेव्हा कृपा होते, शुभ आशीर्वाद मिळतात, स्वामींचे अनुभव येतात, तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखे वाटते. म्हणूनच स्वामींवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवा. स्वामी नक्कीच शुभ करतील अशी अढळ श्रद्धा कायम ठेवा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिन ते स्मरण दिन या कालावधी श्रद्धेने हे उपाय केले असता आपल्या आयुष्यातील अडथळे दूर होतात आणि आपल्याला प्रचिती येते. स्वामींवरील श्रद्धा ढळू न देता आपण स्वामी सेवा करत राहावी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.